अहिल्यादेवींच्या नावानं असणाऱ्या शहरामध्ये हिंदू व्यापाऱ्याच्या मुलीला अजमत उर्फ अज्जू खान आणि त्याची टोळी दिवसाढवळ्या छेडछाड काढत भर बाजारपेठेत मारहाण करते. पाकिस्तानी विचाराच्या या अवलादींची एवढी हिंमत होतेच कशी? भवानीनगरचा मौलवीच या टोळीचा गॉडफादर आहे. म्हणूनच पोलिसांनी राजकीय दबावातून खानवर धातूरमातूर एफ आय आर नोंदवली. त्यात चोवीस तासाच्या आत जामीन करण्यासाठी वकीलसुद्धा त्यांनीच पुरवला. खान टोळीवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करत त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी मागणी शिवसेनेचे शहर ठा पक्षा रिपीट त्याच्या मुसक्या आवळण्याची मागणी शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं शहर प्रमुख किरण काळे यांनी लेखी पत्राद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केली आहे. गंज बाजारात बंद पडलेली पोलीस चौकी तात्काळ पुन्हा सुरू करण्याची मागणी देखील काळे यांनी केली आहे. मारहाणीच्या घटनेचा शहर शिवसेनेत शिव तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. शहर शिवसेना व्यापाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं यावेळेस म्हटलंय. काळे यांनी आक्रमक भूमिका घेत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. काळे म्हणाले की काही महिन्यांपूर्वीच बाजारपेठेतच एका व्यापाऱ्याचा चाकून खुनी हल्ला झाला. त्यापूर्वी व्यापाऱ्यांनी बाजारपेठ बंद ठेवत अतिक्रमणांच्या विरोधामध्ये धरणं आंदोलन केलं होतं. मनपा आयुक्त, सत्ताधारी स्थानिक लोकप्रतिनिधींनी तात्काळ अतिक्रमण हटवण्याचे लेखी आश्वासन दिलं होतं. फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी केली जात नाही. गल्लीपासून दिल्लीपर्यंत तथाकथित हिंदुत्ववाद्यांची सत्ता असून या आमचा हिंदू व्यापारी मात्र पाकिस्तानी विचारांच्या अपप्रवृत्तींना तोंड देत आहे. या मंडळींनी आमचा हिंदू व्यापाऱ्यांशी सपशेल फसवणूक केली आहे. काळे पुढे म्हणाले की त्यांचा आमच्या राज्यात हिंदू व्यापारी, हिंदू आयाबहिणी असुरक्षित आहेत. हा वारंवार होणारा प्रकार थांबला नाही तर नजीकच्या काळातच एखाद्या व्यापाऱ्याचा भर दिवसा मुडदा पडला तर आश्चर्य वाटू देऊ नका. काही लोक स्वतःच प्रश्न जन्माला घालतात, मग ते सोडवण्याचा आव आणतात, नंतर स्वतःच स्वतःची पाठ बडवून घेतात, वाहवा करून घेतात. ही दिशाभूल करण्याचा बेगडी हिंदुत्वाचा धंदा व्यापारी समस्त अहिल्यानगरकर ओळखून आहेत. मागील दहा वर्षांमध्ये हे प्रश्न तुमच्याच आशीर्वादाने फोफावले. ते सोडवण्यासाठी शहर शिवसेना खंबीर असून शिवसेनेचे दिवंगत नेते, ओरिजिनल हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड पंचवीस वर्ष आमदार असताना व्यापाऱ्यांना असा त्रास कधीच झाला नाही. दहा वर्षाच्या कारकिर्दीत मात्र व्यापाऱ्यांना रोज यातना भोगाव्या लागतात. जेव्हा सत्तेतलेच लोक अशा पाकिस्तानी विचारांच्या अवलादींना आमच्या हिंदू व्यापाऱ्यांवर सोडतात तेव्हा हा त्रास होणारच. त्यांना पाकिस्तानचा व्हिसा काढून द्या. अज्जू खान हा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता असल्याचा आरोप किरण काळे यांनी करत स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर असणारे त्याचे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल केले आहेत. प्रसारमाध्यमांनीही उपलब्ध करून दिले असून विधानसभा निवडणुकीच्या वेळी मुकुंदनगर भागात विद्यमान लोकप्रतिनिधींनी प्रचार यंत्रणा त्या याच खानच्या घरातून राबवली जात होती. रेहमानी किड्यांना वळवळ करण्यासाठी बेगडी हिंदुत्वाचा बुरखा पांघरलेले सुलतानी किडेच पाठबळ देत आहेत. भवानीनगरचा मौलवीच खान टोळीचा गॉडफादर असल्याचा आरोप करत प्रशासनानं ज्यांना पाकिस्तानचा पुळका आलाय त्यांना पाकिस्तानचा व्हिसा काढून द्यावा असं जाहीर सल्ला दिला. व्यापाऱ्यांना भारताबाहेर जाण्याचा सल्ला देणारे तुम्ही कोण? मंगळवारी बाजारपेठेत बोलताना शहर लोकप्रतिनिधींनी म्हटलं होतं की बाजारपेठेत कोणी जरी अशी हिंमत करत असेल आणि तुम्ही जर दुकानात बसत असाल तर तुम्हाला भारत देशात राहण्याचा अधिकार नाही, असं व्यापाऱ्यांना उद्देशून म्हटलं. त्याच किरण काळे यांनी खरपूस समाचार घेत असं म्हटलंय की तुमची बेगडी हिंदुत्ववादी सत्ता आमच्या हिंदू व्यापाऱ्यांना संरक्षण देऊ शकत नाही. इकडे हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी जाऊन शिरकुर्मा खायचा. दोन्ही समाजांना झुलवत ठेवत तेढ निर्माण करायची. तुमच्या राजकीय स्वार्थामुळे बाजारपेठ उद्ध्वस्त बकाल होण्याचा मार्गावर आहे. बाजारपेठेच्या प्रगतीसाठी तुमच्याकडे कोणताही अजेंडा नाही. व्यापाऱ्यांना भारताबाहेर जाण्याचा सल्ला देण्याऐवजी तुमच्या शिरखुर्मा खाणाऱ्या कुटुंबियांना खान टोळीबरोबर पाकिस्तानला जाण्याचा व्हिसा काढून द्या, असा सणसणीत टोला काळे यांनी लगावलाय.
अहिल्यादेवींच्या नावानं असणाऱ्या आपल्या या शहरामध्ये हिंदू व्यापाऱ्याच्या मुलीला अजमत उर्फ अज्जू खान आणि त्याची टोळी दिवसाढवळ्या छेडछाड काढत भर बाजारपेठेत मारहाण करते. पाकिस्तानी विचाराच्या या अवलादींची एवढी हिंमत होतेच कशी? भवानीनगरचा जो मौलवी आहे तोच या टोळीचा गॉडफादर आहे. त्याच्यामुळेच पोलिसांनी राजकीय दबावातून खानवर थातूरमातूर एफ आय आर नोंदवली. त्याचा चोवीस तासाच्या आत जामीन करण्यासाठी वकील सुद्धा त्यांनीच पुरवला. खान टोळीवरती मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करत त्याच्या मुसकी आवळा अशी आमची जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी मागणी आहे. तसं लेखी पत्र जे आहे ते आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना पाठवले आहे. गंज बाजारातली जी बंद पडलेली पोलीस चौकी आहे ती सुद्धा तात्काळ सुरू करण्याचं काम त्या ठिकाणी पोलिसांनी करावं. आमची ही जुनी प्रलंबित मागणी आहे, त्याची दखल घेतली जावी अशी आमची व्यापाऱ्यांच्या वतीने मागणी आहे. मारण्याची जी काही घटना घडली मारहाणीची, त्याचा आम्ही शहर शिवसेनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. शहर शिवसेना जी आहे ती व्यापाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभी आहे. या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित होतात. काही महिन्यांपूर्वी बाजारपेठेतच एका व्यापाऱ्यावरती चाकून खुनी हल्ला झाला होता. त्यापूर्वी व्यापाऱ्यांनी बाजारपेठेमध्ये बंद ठेवत अतिक्रमणांच्या विरोधामध्ये धरणं आंदोलन केलं होतं. आम्ही सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. त्याला मनपा आयुक्त, सत्ताधारी स्थानिक लोकप्रतिनिधींनी तात्काळ अतिक्रमण हटवण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं. फेरीवाला धोरणाची जी अंमलबजावणी आहे ती अजून केली जात नाही. गल्लीपासून दिल्लीपर्यंत तथाकथित हिंदुत्ववाद्यांची सत्ता असून देखील आमचा हिंदू व्यापारी जो आहे तो मात्र पाकिस्तानी विचारांच्या अपप्रवृत्तींना तोंड त्या ठिकाणी देतो, त्याच्या तशी पाळी आलेली आहे. या सगळ्या मंडळींनी आमच्या हिंदू व्यापाऱ्यांची सपशेल फसवणूक केली आहे असा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे. यांच्या राज्यात आमचे हिंदू व्यापारी, आमच्या हिंदू आया बहिणी या सुरक्षित नाहीत. हा वारंवार होणारा प्रकार जर थांबला नाही तर नजीकच्या काळामध्ये एखाद्या व्यापाऱ्याचा भर दिवसा मुडदा पडला तर आश्चर्य वाटू देऊ नका. काही लोक स्वतःच प्रश्न जन्माला घालतात, मग ते सोडवण्याचा आव आणतात, नंतर स्वतःचीच पाठ बडवून घेत वाहवा करून घेतात. हा दिशाभूल करण्याचा बेगडी हिंदुत्वाचा जो धंदा आहे तो व्यापारी आणि समस्त अहिल्यानगरकर आता ओळखून बसलेले आहेत. मागील दहा वर्षांमध्ये हे प्रश्न तुमच्याच आशीर्वादाने फोफावले, ते सोडवण्यासाठी शहर शिवसेना खंबीर आहे. शिवसेनेचे दिवंगत नेते ओरिजिनल हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड पंचवीस वर्ष आमदार असताना व्यापाऱ्यांना असा त्रास कधीही झाला नाही. तुमच्या दहा वर्षांच्या कारकिर्दीत मात्र व्यापाऱ्यांना रोज यातना भोगाव्या लागू राहिल्या ही वस्तुस्थिती आहे. जेव्हा सत्तेतलेच लोक अशा पाकिस्तानी विचारांच्या अवलंबींना आमच्या हिंदू व्यापाऱ्यांवर सोडण्याचं काम करतात तेव्हा हा त्रास जो आहे तो त्या ठिकाणी होणारच आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अज्जू खान हा मुळात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत यांचे त्याच्याबरोबर फोटो आहेत, ते सोशल मीडियावरती सगळ्या ठिकाणी फिरतायत. मीडियाला सुद्धा मी या माध्यमातून उपलब्ध करून देतोय. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मुकुंदनगर भागामध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींची जी काही प्रचार यंत्रणा आहे ती याच खानच्या घरातून राबवली गेली. रेहमानी किड्यांना वळवळ करण्यासाठी बेगडू हिंदुत्वाचा जो काही बुरखा पांघरलेला आहे ते सुलतानी किडेच या रेहमानी किड्यांना पाठबळ देण्याचं काम करतायत. भवानीनगरचा जो मौलवी आहे तोच या खान टोळीचा गॉडफादर आहे, हे मी अत्यंत जबाबदारीने सांगतो. त्यामुळे प्रशासनानं ज्यांना पाकिस्तानचा खूप पुळका आला असेल त्यांना पाकिस्तानचा व्हिसा काढून द्यावा असा त्यांना आमचा शिवसेनेचा जाहीर सल्ला आहे. मंगळवारी बाजारपेठेमध्ये बोलताना शहराचे लोकप्रतिनिधी म्हणाले की बाजारपेठेत जर कोणी अशी हिंमत करत असेल तर तुम्ही जर दुकानात बसत असाल तर तुम्हाला भारत देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही, असं ते व्यापाऱ्यांना उद्देशून त्या ठिकाणी म्हणाले. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची बेगडी हिंदुत्ववादी सत्ता आमच्या हिंदू व्यापाऱ्यांना संरक्षण देऊ शकत नाही. इकडं हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडं तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय जे आहेत ते जाऊन त्या ठिकाणी शिरखुर्मा खातात. दोन्ही समाजांना सातत्यानं झुलवत ठेवून तेढ निर्माण करणं हा तुमचा अजेंडा आहे.
Audio Jungle.